Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार, तर आज आम्ही चाललो आहे इन्फिनिटी मॉलला. वर्षानंतर जातो आहे आणि सुट्ट्या पण पडल्या आहे. नेत्राला तर ट्युशन चालू आहे, पण आज तिने सुट्टी घेतली. आम्ही तिला खूप रिक्वेस्ट केली की बाई तू सुट्टी घे, सुट्टी घे, कारण ना तिच्यामुळे ना योगिनीचे म्हणजे वांदेच होतात. योगिनीला कुठे जायला भेटत नाही आणि तिला खूप खेळायचं येड आहे. तर चला मग आज फायनली ठरवलं आम्ही इन्फिनिटी मॉलला जायचं आणि मजा करायची. चौघं बाईकने जाणार आहे. बघूया कसं होईल आमचा प्रवास, तसं होईल तसं मी तुम्हाला शेअर करेल. तर चला मग आता जाऊया इन्फिनिटी मॉलला. टोपी लावली पण टोपी उडाली ती आता माझ्या मी.
मस्त हवा येत.
अरे यार, आता मला दोन शब्द ऐकून आणि मला ऐकायला लागेल, कारण टोपी कसे फाटेल, लावल्यावर उडाली ती.
फाटली असेल.
अलिबागला आपण गेलेलो तेव्हा कशी उडाली.
मग तेव्हा मला दोन शब्द नाही ऐकवले. माझा ब्लॉग नाही का बनवला असा?
हे बघा. ए टाक आता ह्याच्यात. मॅडम बघ आमची गॉगल लावून बसली. नेत्रा पुढे बसली आणि आम्ही बसलो. तशी माईम येतोय माईम. आता हवे रोड चालू होईल थोड्या वेळाने. पोचलो आहे आता आम्ही, पोचलो आहे इन्फिनिटी मॉलला. आता पार्किंगच्या इथे चालली आहे आमची गाडी. हे बघा पार्किंग.
आता आता ठीक आहे. आता फोन
हा
डग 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 डग.
येऊन दे ना. डग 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 डग. फायनली पोचलो आम्ही इन्फिनिटी मॉलला आणि हे सर्व पार्किंगचे इथे. चुकामुकी व्हायला नको ना म्हणून आम्ही पप्पा <laughs> म्हणजे मिस्टरांबरोबर चालू आम्ही गाडीने. चला, छान वाटतो ना असं. चला.
स्क्रीन फायनल.
चा थर्ड फ्लोर आला आहे मॉल. तर आहे ना नेत्रा,
कृष्ण बोलली ना, इकडे मी जाते राधा कृष्ण.
हे बघ इथे पण आहे छान. हिला बावळ्यांची एवढं आहे.
ती 27 1100 मध्ये 11 गोष्टी खेळू शकतो, 1600 मध्ये 18, 2200चा कार्ड बनवला तर 26 गोष्टी आणि 27चा बनवला तर 35 आणि 3700चा बनवला तर 55.
आणि ही इथे बघून का बोलत होती ते तुम्हाला सांगते, कारण इथे सर्व असं लिहिलेलं आहे.
ते तुला खेळायचं आहे, दोन उरतात ना त्याच्यामध्ये तो ऑप्शन आहे, दोन नाही खेळले तर तुला स्टडी टेबल भेटेल.
हा, चांगलं आहे.
हो ना.
2200चा कार्ड घेतला, त्याच्यात 24 प्ले असतात.
हा
त्याच्यातले जर 24 प्ले आपल्याला भेटणार तर जे बाकीचे 25 आणि 26 दोन प्ले असतात ना, ते टेबल भेटणार.
टेबल कोणता कुठचा पाहिजे आहे का
हा.
मला चॉईस केला नक्की नेत्रा तुझं पण
नाही नाही, मी हाव.
ना.
तुला?
आमच्याकडे कार्ड आलं आहे आणि आता आम्हीच चाललोय एन्जॉय करायला. पहिला कुठला? अरे कोण दोघां बाहेर आहे?
संपला. अरे हाय ना तिकीट.
अरे माझे मी
तू चालवते?
कोण?
म्हणजे
अरे वा, अरे वा, अरे.
हे कर. अरे राईट घे.
राईट राईट. अरे वा,
हा, जाऊ दे आता. दे एक्सिलेटर. जाऊ दे, उडव सगळ्याला.
अरे वा. <laughs>
काय शाबाश शाबाश शाबाश.
1 2 3.
आता ये ना.
अरे बापरे.
अरे वाकडी हो, वाकडी हो, वाकडी हो, वाकडी हो.
अरे एक्सिलेटर दे.
अरे
काय तू करते? एक्सिलेटर नाही दिलं तर.
दोघी तिने घाटा पकडलाय.
ही बघ, ही बघ, वाकडी बघ किती होत. अरे काय पप्पा गाडी चालवतोय?
वाचवला वाचवला बाबा.
किती हे आहे गेम?
भरपूर आहे अजून, तुला कुठला पाहिजे तर खेळ.
डायरेक्ट घे अजून, डायरेक्ट घे. हा, पुश कर, बटन दाब. नाही का?
आता माझी बारी.
कार्ड तर माझ्याकडे आहे.
चल घे. घे. हे बघ इथे इथे.
हा, बस बस, खाली पुश कर.
नाही होणार.
चल, आता माझी वारी.
हा, आता माझी वारी आहे. हा झालं.
दाखव मला, दाखव.
स्कॅन करून गेला.
इकडे इकडे 100 तिकीट होते, इथे येणार.
गो.
जा तू पण जा नेत्रा, नेत्रा जा, तुला येणार.
आज जा.
नेत्रा जा, जा ना नेत्रा, नंबर आपल्याला आणायचे आहे. अगं ये नेत्रा जा ना आतमध्ये,
आतमध्ये जाईल.
पटकन टाक.
काय?
नेत्रा फुल एन्जॉय करते. किती किती नेत्रा हिला
गेल्या का ते?
खेळून दे.
हा बघ, ते दीदीच्या हातावर मार.
राहिले 12 गेमच खेळले.
हे असं आहे,
अरे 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 अरे, असं आहे आबा, खाली
बाजूने येते योगी.
तुम्ही हे दाखवायचं आपल्याला आकडा द्या इथे.
ते नक्की हो, मग किती वाटले?
500.
डबल जा.
बस दाबून ठेव, बस बस झालं.
जवळ ते
झालं अगं, 200 वर.
चालू कसं करायचं?
वरच्या करा वरचे.
संपला, पडले ना.
मम्मी आला तर करा. अगं नीट मार.
खूप लांब आहे.
अरे
लव्हेंडर कलरला मारायचं नाही. घे घे घे. नाही नाही, लव्हेंडर कलरला मार.
हसते.
घाबरली, कळली पडली.
हा, कली पडतेच नाही ज्या. हे बघ अशी. हो हो.
जिथे लाईट आले तिथे पॉइंट मारा.
पटापट कर.
चढत राहा, पटकन पटकन करत राहा, करत राहा.
हे टाईट झाली लेकरं जास्त.
नाही बाबा ना.
ये ना ये आमच्याकडे पण दाखव.
फायनली आमचा कार्ड संपला आणि आता आम्ही बघू ना. चला आता गेम भरपूर झाले खेळून आणि पैसे कार्ड पण संपला. आता बघूया त्याच्यात आम्हाला गिफ्ट काय भेटतोय, काय आयडिया नाही. चला.
माझ्या 500 यांची तिकीट 900 झाले. हे 200चे दोन.
या कार्डमध्ये 862 कुपन निघाल्या. तर कुपनमध्ये आम्हाला हे त्यांना तीन गोष्टी भेटल्या.
हा, हे बघा, हे बॅटमॅन, हे धनुष्यबाण आणि ह्याचं काय माहित त्याला काय बोलतात.
हे मोगली, मोगली खेळतो ना जंगलात तो.
हो, पण हे मग पुरा काची काचीच आहे आतमध्ये, त्यामुळे रिस्क आहे. मला असं वाटतं नाही जायला पाहिजे, म्हणून आम्ही नाही जायते. हा हा, तेरा भी बनाते ते काढू नका तो. क्यूट आहे बघा, खूप सुंदर वाटतात ना. हे बघा, नका लावू, ठेव.
असं असतं.
लावला.
लावला नेहमी म्हणजे तोंडावर पडेल.
तर लहान आहे तू, हे बघ लहान आहे तू. बावला.
हे हवं मला.
कशाला काय आहे? अरे अननस मँगो.
मँगो.
अरे हा टेडी टेडी
वाव,
कसं आहे का छान
टेरीसच आहे.
कसा असा वाचतो ग, कसा असा नसतो ग.
कसा?
हे कॅन आहे त्याचे.
चला गेट आउट.
काम नाही, बघते ना.
चिंकूच
चाललंय चाललंय बनव.
याला आजकाल सगळं मशीनच बनवते.
तोंडात पण नाही येते.
चला इथेच खाऊया.
नाश्त्यासाठी थांबलोय. नेत्राला सांगितलं ऑर्डर दे. नेत्रा म्हातारीचे केस कानामध्ये एवढी बिझी आहे की ती उठत नाहीये. हा, योगिनीसाठी आहे ना योगिनी तर केलेली आहे, पण झिंगी बघा केवढूस आहे.
सर्वाधिक
ह्याच्यावर टाकू की?
झिंगी झिंगी तेवढा आलाय.
हा, केवढूस आहे तो, तुझ्या एका घासाचा आहे ना नेत्रा.
हा म्हणून
आणि मिनी माझा आवडीचा फेवरेट केक मागवले.
छोटं छोटं संपलं. त्याला तोड आणि मला दे.
इथे मॅच पण चालू आहे.
तू पण काढ ना, पण टॅटू काढ.
ते असे बसले सर्वजण.
एवढा का धागायला घाबरतोय आणि
आणि इथे आम्ही बसलोय. नाश्ता झाला आमचा, पिझ्झा मागवलेला, बर्गर मागवलेला, परत झिंगी पार्सल मागवलेलं. आणि पाण्याच्या बाटल्या तर बघा, ही पाण्याची बॉटल आहे ना, बाहेर 10 रुपयाला भेटते ना, इथे 30 रुपयाला. आणि बाबा हे बाहेर आम्ही खाणार होतो, पण योगिनी आणि नेत्रा बोलली ना आता आलोय तर इथेच खाऊया मम्मी. आणि पोर नाही तर मी चला आलोय तर खाऊया नाश्ता. आता किती वाजले असेल हो? आपण किती वाजता आलेलो, निघालेलो? 3 वाजता ना?
7:50 वाजले.
3:15 वाजता आम्ही निघालो, आता 8 वाजले बघा.
8 नाही, 7:50.
अगं बाई त्यालाच बोलतात 8 ना.
नाही, 7:50.
मग तर चला, आता इथे माझी चार्जिंग पण फोनची खूप कमी झाली आहे आणि कधी पण स्विच ऑफ होईल, त्यामुळे मी माझा ब्लॉग आता इथेच एंड करते. मला माझे ब्लॉग आवडत हा आणि तुम्हाला यायचं आहे ना, आता सुट्ट्या तर चालूच आहे, पण हा मॉल आहे ना, हा इन्फिनिटी मॉल मालाड साईडला येतो आणि मी असा वर्षानंतर आली आहे आणि मला इथे यायला आवडतं आणि खूप मजा पण येते. आम्ही गेम पण खेळलो आणि मेन गोष्ट असं खूप गर्दी असते. आम्ही मंगळवारी आले म्हणून गर्दी नाही आणि आम्हाला असं बसायला पण भेटलंय.
आता गुगल.
सॅटर्डे संडेला तर खूप गर्दी असते, त्यामुळे येऊच नका तुम्ही, इतर वारायला या, यायचं असेल तर. तर चला, आता माझ्या मोबाईलची चार्जिंग कमी होईलच, आता ते स्विच ऑफ होईल, त्यामुळे मी इथेच माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, बाय बाय.